नमस्कार, मी आज बनवणार आहे दही मिरची. त्यासाठी मी इथे तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता मी मिरच्या स्वच्छ धुवून घेते. आता मी मिरच्या स्वच्छ पुसून पण घेतल्यात. आता मी मिरच्यांना असा मधून कट करून घेते अशा पद्धतीने. माझ्या सगळ्यांना मिरच्यांना मध्ये कट करून झालेला आहे. आता मी एक चमचा धने घेतलेत, एक चमचा बडीशेप घेतली आहे, एक चमचा जिरं घेतलं आहे. आता मी सगळं वाटून घेते बारीक. एकदम मिक्सरमध्ये बारीक नाही करायची, ह्याच्यातच असं कुटायची थोडी जाडसर. ही अशी बारीक मी वाटून घेतली आहे जाडसर. आता मी गॅसवर पॅन ठेवला आहे, थोडंसं तेल टाकते. तेलात मी मिरच्या टाकते. आता मी थोडं हिंग टाकते, थोडीशी हळद टाकते. आता मी थोडीशीच लाल मिरची पावडर टाकते, कारण त्या मिरच्या पहिल्याच तिखट आहेत. आता मी जी वाटून घेतलेलं पावडर होती ना ती टाकते एक चमचा. मीठ टाकते, आमचूर पावडर टाकते छोटा एक चमचा. आता मी सगळं छान परतून घेते. आता मी थोडंसं पाणी टाकते. आता मी एक वाटी दही टाकते. आता ही माझी मिरची तयार झाली आहे. आता मी वाटीत काढून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.